नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Priya's kitchen and lifestyle या चॅनेलवरती आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस, 1 जानेवारी 2025. तर आजची आहे सुरुवात आम्ही मस्त असं आळंदीमध्ये आम्ही देवदर्शनाला जाणार आहे मुलींना वगैरे घेऊन आणि आम्ही अशीच दर्शन घेऊन एक चांगली सुरुवात करणार आहोत नवीन वर्षाची. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा जरूर करा. तर इथं मी तयार करतीये ब्रेड पॅटीस आणि माझी आंघोळ वगैरे नाही झालेली आहे, मी अजून फ्रेश होणार आहे आणि मग आम्ही मस्त आवरून जाणार आहोत. तर मी इथे करत आहे ब्रेड पॅटीस, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे पहा, इथे मी बटाटे सोलून ठेवलेत आणि इथे तेल तापायला ठेवले आणि ठीक आहे. सुजा दीदी हे खोल ग, काय करतीये? हा, त्याच्यानंतर इथे मी मिरची वगैरे बारीक करून ठेवली आहे, कढीपत्ता मी बटाटा तयार करून ठेवणार आहे आणि आता ब्रेड आणणार आहे आणि मग मस्त असे ब्रेड पॅटीस करून खाणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि आळंदीचा सुद्धा मी दर्शनाला जाणार आहे, ते सुद्धा मी तेलामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे. छान तडतडल्यानंतर मग टाकलेला आहे मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा. छान परतून घ्यायची आहे आणि मग टाकणार आहे मी थोडीशी हळद. खूप टाकायची नाही आहे कारण आपण ब्रेड पॅटीस करतोय, त्याच्यामुळे तिथे त्याच्या वडापावमध्ये जसं थोडीशी हळद असते, नॉर्मली पिवळा बटाटा असतो तसं आपल्याला करायचं आहे, म्हणून मी ते थोडीशी हळद टाकली आहे. त्याच्यानंतर हे आहेत उकडलेले बटाटे. छान मिक्स करून घ्यायचा आहे बटाटा. तर इथे मस्त बटाटा परतून घेतलाय आणि त्याचे तुकडे म्हणजे गाळच करून घ्यायचा आहे. छान परतल्यानंतर मी त्यात टाकत आहे चवीनुसार मीठ. मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यात जेव्हा आपण मिरची, लसूण, अद्रक बारीक केलं त्यावेळेस थोडंसं टाकलं होतं, कारण की थोडंसं मीठ टाकल्याने ते व्यवस्थित बारीक होतं म्हणून मी थोडंसं त्यात टाकलं होतं, म्हणून नंतर मी एकदम थोडंसं कमी टाकतीये.
छान मिक्स करून घ्यायचं. हा बटाटा मी असाच करून ठेवणार आहे आणि आम्ही देवावरनं येताना ब्रेड घेऊन येणार आहे. मग आल्यावरती मी मस्त असे ब्रेड पॅटीस फ्राय करून आम्ही गरम गरम मस्त सर्व करणार आहे आणि एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मी निघालेलो आहोत आळंदीमध्ये माऊलींच्या दर्शनासाठी. ए झालंय का? चला की.
चल घे बाहेर तिला चल. चल ना बाहेर.
चलो. ए थांबा. हा हाय मी. चला चल. तिला चप्पल घालायची आहे का? आम्ही चाललेलो आहोत फर्स्ट बिल्डिंग खाली जे महादेवाचं मंदिर आहे तिथे आम्ही चाललोय. गार्डन आणि महादेवाचं मंदिर आहे दत्तगुरूंचं.
हिने बघ चप्पल कुठे का तुझ्या दीदी
कुणी कुठे काढली?
पार तिकडे. मुक्ता पायात काहीतरी घुसन, चप्पल घाल, क्रॉक्स घालून ये तुला बोलले. फुलां.
आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि आता आम्ही रिक्षा बघून रिक्षात बसून जाणार आहे. आम्ही आलेलो आहोत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुका मंदिराजवळ. छान आहे. चला चल बाबू.
साईबाबा. बापरे. हो.
थांबायचं लाईनला, थांबायचं.
लय त्रास देतील ह्या पोरी.
इथून पाया पडा.
फोटो काढा. तर आत्ताच आम्ही मंदिरातून घरी आलोय आणि आता इथे मस्त गरमागरम ब्रेड पकोडा करणार आहे. खूप छान दर्शन झालं आमचं. तुम्ही जर कधी इकडे आलात तर तुम्ही साईबाबा ना कुठलं आहे का निक्के ते? चरवलीचंच आहे ना? चरवलीमध्ये साईबाबांचं मंदिर आहे आणि थोरल्या माऊलींच्या पादुका आहेत. तिथे तुम्ही नक्की जाऊन या, खूप प्रसन्न वाटतं. आम्ही आत्ताच जाऊन आलो, खूप प्रसन्न वाटलं आणि दर्शनसुद्धा खूप छान झालं. आज 1 तारीख असल्यामुळे जरा गर्दी होती तिथे, पण दर्शन घेऊन खूप प्रसन्न आणि छान वाटलं. मी करत आहे मस्त गरमागरम ब्रेड पॅटीस, या सगळ्यांनी खायला. तर आमचे मस्त गरमागरम ब्रेड पकोडा तयार आहे. त्यासोबत आम्ही मस्त मिरची तळली आहे आणि ही चटणी. तर या तुम्ही पण खायला. आणि तर आता आम्ही मस्त गरमागरम पकोडे खातोय. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.